Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वर्षभरासाठी लिंबूचं सार आपण हा रस हा कसा साठवून ठेवायचा वर्षभरासाठी लिंबू सरबत बनवण्यासाठी ते आज आपण बघूया. हे इथे मी पंचवीस लिंबू घेतले, तसे कागदी लिंबू घ्यायचे छान असे छान फ्रेश असे. हे मी पंचवीस लिंबू घेतले. त्यासाठी लागणारी साखर मी हे या वाटीचं प्रमाण घेतले, तीन वाट्या ही साखर घेतलेली आहे. तर आपण आता या साखरेचा अगोदर आता आपण पाक बनवून घेऊ आणि या लिंबाच्या आपण दोन दोन फोडी करायच्या, असं थोडंसं ओट्यावर असं चोळून घ्यायचं आणि दोन दोन फोडी आपण याच्या करून घ्यायच्या. आपण हे लिंबू चांगले अर्धा तास पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यात असे चांगले भिजत ठेवले. नंतर आपण ते स्वच्छ धुवून घेतले आणि व पुसून घेतले, असे छान कोरडे करून घेतले, म्हणजे त्याचा जो थोडासा कडवटपणा असतो ना तो निघून जातो. आता आपण याचे लिंबाचे असे दोन दोन फोडी करून घेऊ. या यंत्राच्या साहाय्याने आपण त्याचा आणि ज्यूस काढू. आता आपण हे लिंबू असं छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे कसं त्याचा रस छान पडतो. मऊ करून घ्यायचं थोडा आणि असे त्याचे दोन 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 भाग करून घ्यायचे आपल्याला प्रत्येक लिंबूचे असे दोन भाग. असे सर्व लिंबाचे आपण असे दोन भाग आता करून घेऊ. असे चोळून घ्यायचं म्हणजे कसं कापायला पण छान होतं आणि त्याचा ज्यूस पण छान निघतो. आता असे सर्व लिंबाचे आपण असे दोन, हे बघा आता आपण या यंत्राच्या साहाय्याने आपण असं छान ज्यूस काढून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व लिंबांचा ज्यूस काढून घेऊ आपण. हे बघा एवढा आपला ज्यूस तयार झाला. आता आपण हा गाळणीने गाळून घेऊ, म्हणजे कुठे बी जर असली तर ती निघून जाईल. हे बघा अशा प्रकारे आपण गाळून घ्यायचा. बघा अशी बी असली कुठे तर मग ती बी अशा याच्यामध्ये चाळणीमध्ये अडकते ती. हे बघा त्याची साल आपण हे सालांचा उपयोग आपण याचं लोणचंही बनवू शकतो किंवा तुम्हा भांड्यांचं आपण लिक्विड बनवू शकतो, म्हणजे वाया जात नाही आपल्या लिंबाचं काहीच.
आपण वाटीने मोजून घेऊ. आता बघू आपण किती वाट्या ज्यूस झाला आपला, त्याप्रमाणे आपण साखर घेऊ. मग आपण साधारणतः तीन वाट्या असेल हा ज्यूस. हे बघा तीन वाट्या, तीन वाट्या अगदी हा एवढासा, म्हणजे तीन वाट्या धरा, तीन वाट्या ज्यूस झाला आपला अगदी हा एवढासा. म्हणून आपण तीन वाट्या साखर घेतली आहे, पण आपण मला वाटतं अजून आपण एक वाटी अजून साखर घेऊ, एक किंवा दोन वाटी साखर घेऊ आपण, म्हणजे एकूण पाच वाट्या साखर घेऊ आपण, म्हणजे आपलं सरबत छान होईल. मग हे बघा हे तीन वाट्या साखर आहे. स्वच्छ बघून घ्यायचं काही काय का कचरा वगैरे. ही एक चौथी वाटी आणि अजून एक वाटी आपण साखर घेऊ, म्हणजे एकूण आपण पाच वाट्या साखर घेऊ. आपला तीन वाट्या ज्यूस भरलेला आहे ना, मग आपण पाच वाट्या साखर घेऊ, अगदी योग्य प्रमाण आहे, बरोबर. आता त्यासाठी पाणी, त्याच्या निम्मे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता अडीच वाट्या आपण पाणी घेऊ. हे बघा अडीच वाट्या आपण पाणी घेतलं. आता आपण हे गॅसवर याचा पाक ब आता गॅसवर आपण एक तारी पाक बनवून घ्यायचा आपल्याला, घट्ट पाक बनवून घ्यायचा, फार पण घट्ट नाही, पण असं तार तुटला पाहिजे असा पाक आपण बनवून घेऊ. असं एकसारखं ढवळत राहायचं. हे बघा आपला एक तारी पाक छान तयार झालेला आहे, म्हणजे असा तार तुटला पाहिजे. बघा शेवटी जो असा तार तुटतो ना, म्हणजे झाला आपला पाक. हे बघा झाला आपला पाक तयार झालेला आहे. म्हणजे आपल्याला हा पाक होण्यासाठी साधारणतः पंधरा मिनिटं लागले आपल्याला. आता आपण गॅस कमी करू आणि हा लिंबाचा रस पण आपण याच्यामध्ये टाकून एक उकळी आणून घेऊ, फक्त जास्त उकळवायचा नाही आपल्याला. आता मी गॅस कमी केलेला आहे. आता हा ज्यूस टाकून आपल्याला एक उकळी आणून घेऊ, म्हणजे आपला हा ज्यूस खराब नाही होणार, लिंबाचा रस अजिबात खराब नाही होणार. तुम्ही अगदी वर्षभर पण वापरू शकता. आणि थंड झाला ना हा की मग आपण बाटल्यांमध्ये भरून ठेवायचा. फक्त आपल्याला एकच उकळी काढायची आहे. पाक आपला चांगला व्यवस्थित झाला की मग अजिबात त्याला बुरशी वगैरे पण येत नाही आणि छान सहा महिने एक वर्ष असा छान टिकतो तो. आणि एमर्जन्सी आपल्याला उन्हाळ्यात लिंबू पण महाग असतात, लिंबू मिळत पण नाही एखाद्या वेळेला, मग असा हिवाळ्यात लिंबू स्वस्त असतात ना, तेव्हा असा लिंबूचा रस असा छान असा बनवून ठेवायचा.
आता मी तुम्हाला उकळी आल्यावर दाखवते, एक उकळी आल्यावर. हे बघा आता आपल्या लिंबूच्या रसला बघा कशी छान उकळी येते. आता आपण त्यात मीठ टाकून घेऊ, म्हणजे आपलं सरबत पण छान टिकेल, खराब पण होणार नाही आणि चवीला पण छान लागेल. आपण हे सेंधव मीठ टाकलेलं आहे, ते चवीला छान लागतं. थोडंसं आपण अर्धा चमचा किंवा एक चमचा टाकायचं, म्हणजे आपलं सरबत पण खराब पण होणार नाही. आता हे बघा एक उकळी आली की गॅस बंद करून टाकायचा. आता तुम्ही पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मगच आपण बाटल्यांमध्ये भरून ठेवायचं. आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण थंड करून घेऊ आपण आणि मग बाटल्यांमध्ये भरू. मग तुम हे बघा लिंबू सरबत आपलं तयार झालं आणि थंड झालं आहे. आता आपण पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण बाटल्यांमध्ये भरून घ्यायचं. आता आपण हे मिश्रण चांगलं एक सगळं असं छान एकजीव करून घेऊ, थंड झालेलं मिश्रण. आता आपण हे बाटल्यांमध्ये भरून घेऊ. हे बघा कसं छान घट्ट झालं बघा. असं भरून आपण घट्ट झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आरामात तीन ते चार महिने काय वर्षभर सुद्धा राहतं ते, अजिबात खराब नाही होत. फक्त आपण त्याला पाण्याचा अंश नाही लावायचा, ओला चमचा नाही घालायचा त्याच्यात आपण. हे बघा आपल्या दोन बाटल्या बघ पूर्ण भरल्या. चला आता या लिंबूचा रस आपण छान आटवून घेतला की नाही पाकामध्ये. आता आता याचं सरबत कसं बनवायचं ते बघा. आता आपण दोन चमचे साधारणतः आपण हा हे आटवलेला आपण हे सरबत दोन चमचे घ्यायचं बघा, आणि एक ग्लास आपण थंड पाणी टाकून घेऊ त्याच्यात. हे बघा आता या या ग्लासात पण आपण बनवून घेऊ. आपण दोन ग्लास सरबत बनवतोय, दोन चमचे घ्यायचं. आता यातही आपण थंड पाणी टाकून घेऊ. आता हे चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं, असं छान मिक्स करून घ्यायचं, कारण ते खूप घट्ट आहे की नाही, असं छान मिक्स करून घ्यायचं.
आता आपण एका ग्लासामध्ये पुदिना घालूया. हा माझा घरचाच कुंडीमधला पुदिना आहे. थोडासा पुदिना घालायचा किंवा भाजलेली जिरपुडही तुम्ही घालू शकता. आणि एका ग्लासामध्ये आपण आता एका ग्लासामध्ये आपण हा भिजवून घेतलेला सब्जा दहा ते पंधरा मिनटं आपण भिजत ठेवलेला, दहा पंधरा मिनटात तो भिजून जातो आणि थोडा सब्जा टाकायचा. छान लागतं सरबत उन्हाळ्यामध्ये. हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं. झालं आपलं सरबत, झटपट सरबत तयार, लिंबू सरबत. अशा प्रकारे आपण हे साठवून ठेवायचं, असं करून ठेवायचं आणि बा बाटल्या भरून घट्ट झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तुम्ही आरामात हे वर्षभर सुद्धा टिकू शकता. वर्षभराचा तुम्ही केव्हाही अर्जंट अगदी काम असेल तुम्हाला, अगदी काही पोट बिघडलं असेल किंवा अजीर्ण झालं असेल, अपचन झालं असेल, तोंडाला चव नसेल, तर त्यावेळी झटपट आपल्याला हे सरबत लगेच बनवता येतं. आणि चवीला तर बघा हे सब्जाचं पण सरबत खूप छान लागतं आणि हे पुदिन्यावाला पण सरबत खूप छान लागतं चवीला. तर बघा अशा माझ्या पद्धतीने हे सरबत बनवून बघा. आणि लिंबामध्ये तर माहिती आहे तुम्हाला सर्वांना की भरपूर प्रमाणामध्ये सी जीवनसत्व आहे, लोह आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे ते खूप छान उपयुक्त आहे. त्याच्यामुळे सरबत आपण केव्हाही आपण तुम्हाला जेव्हा प्यावंसं वाटलं तेव्हा बनवू शकता, पण त्यासाठी असं करून ठेवायचं मग फ्रीजमध्ये. बघा ही माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशा पद्धतीने सरबत बनवून बघा. अशा प्रकारे लिंबू सरबत माझ्या पद्धतीने बनवून बघा. हे बघा मी च तुम्हाला चव घेऊन दाखवते कसं चवीला कसं झालं बघते. हम्म, एकदम छान मस्त झालं चवीला. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आपण हे दोन दोन चमचे घ्यायचं आणि एक ग्लास पाणी घ्यायचं, थंड पाणी घ्यायचं. सरबत तयार आपलं. Thank you.